नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष बोर्डे आपलं बोर्डेज करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था म्हणजेच बार्टी पुणे आणि बोर्डेज एज्युकेशन सोसायटी छत्रपती संभाजीनगर यांच्या संयुक्त विद्यमाने एक खूप महत्त्वाचा फ्री मोफत शेड्यूल कास्टसाठी म्हणजे अनुसूचित जातीमधील जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी स्पोकन इंग्लिश आणि कम्युनिकेशन स्किल प्रोग्राम हा राबवण्यात येणार आहे आणि आजचा हा व्हिडिओ या सगळ्यांची माहिती देण्यासाठी आहे. मित्रांनो, बोर्डेज करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला जर आपण पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर बोर्डेज करिअर अकॅडमीचं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि ही सगळी माहिती बोर्डेज करिअर अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनलवर आहे, त्याची पण लिंक मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. शेवटपर्यंत नीट बघा, लाईक करा आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, मी आत्ता सांगितल्याप्रमाणे बार्टी पुणे आणि बोर्डेज एज्युकेशन सोसायटी संचलित बोर्डेज करिअर अकॅडमीच्या वतीनं हा मोफत स्पोकन इंग्लिश आणि कम्युनिकेशन स्किल प्रोग्राम बद्दलचा हा व्हिडिओ आहे. मी एक एक पॉईंट तुम्हाला सगळे समजून सांगणार आहे की कोण कोण याला एलिजिबल आहेत, काय काय तो सगळा क्रायटेरिया आहे, म्हणजे पात्रता काय असणार आहे, या सगळ्यांची माहिती आणि सोबत डॉक्युमेंट काय लागणार आहे, कारण खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही व्यवस्थित ती नीट ऐका. चला बघूयात आपण एक एक सगळी माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न मित्रांनो याच्यामध्ये करणार आहे. मित्रांनो बघा, मी आता सांगितल्याप्रमाणे हा जो प्रोग्राम आहे बार्टी आणि बोर्डेज एज्युकेशन सोसायटी संचलित बोर्डेज करिअर अकॅडमीचा, हा अनुसूचित जातीचे जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांसाठीचा हा मित्रांनो हा प्रोग्राम आहे. म्हणजे अनुसूचित जातीतील 50 युवक आणि युवतीकरिता छत्रपती संभाजीनगरला बोर्डेज एज्युकेशन सोसायटीची बोर्डेज करिअर अकॅडमी आहे. छत्रपती संभाजीनगरला हे मोफत अनिवासी spoken English communication skills program आणि व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षणाची व या माध्यमातून नोकरीची संधी उपलब्ध करून देणारी अशी ही मोफत 50 युवक युवतींसाठीचा हा बार्टी आणि बोर्डेज एज्युकेशन सोसायटीचा संयुक्त विद्यमानाने सुरू होणारा हा प्रोग्राम आहे. मग आता याचं नेमकं याला पात्रता काय आहे, तर मित्रांनो उमेदवार हा अंतिम वर्षाला जर का असेल, म्हणजे थर्ड इयर अपियर जर का असेल तरी तो चालतो. मित्रांनो, त्याच्यासोबत तो जर का म्हणजे ग्रॅज्युएट आहे, पोस्ट ग्रॅज्युएट आहे, तो त्याला इलिजिबल आहे. आणि मी आत्ता सांगितल्याप्रमाणे म्हणजे कुठलीही डिग्री असणार याला इलिजिबल आहे. सोबत जर त्याच्याकडे डिग्री नाही आहे पण तो लास्ट इयर अपियर आहे तरी मित्रांनो याच्यासाठी तो पात्र आहे. सोबत याचा जो कालावधी असणार आहे प्रशिक्षणाचा हा 3 महिने आहे आणि पूर्णतः मोफत आहे. कसल्या प्रकारची फीस ही विद्यार्थ्यांकडनं आकारण्यात येणार नाही आहे. मित्रांनो, याचा निकष काय आहे तर केवळ अनुसूचित जातीतील युवक आणि युवतीच याचा लाभ घेऊ शकतात. केवळ अनुसूचित जातीतीलच युवक आणि युवती याचा लाभ घेऊ शकतात. मित्रांनो, तो महाराष्ट्रातील रहिवासी असणं अतिशय आवश्यक आहे आणि वयोमर्यादा ही 18 ते 35 वर्ष आहे. मिनिमम 18 वर्ष, मॅक्झिमम 35 वर्ष. आता याच्यात काही महत्वाची माहिती आहे जे वारंवार विद्यार्थी फोन करून विचारतायत. तर <coughs> मित्रांनो, अनुसूचित जातीच्या उमेदवारांसाठी सर्व प्रशिक्षण, हे जे प्रशिक्षण आहे हे विनामूल्य उपलब्ध आहे. कोणतेही प्रशिक्षणाचं शुल्क आकारल्या जाणार नाही. ही महत्वाची माहिती लक्षात ठेवायची आहे. दुसरं मित्रांनो, त्याच्यात ऍडमिशन कोणाचं होणार आहे, म्हणजे याच्यात पात्र झालेले तर बऱ्यापैकी सगळेच असतील, पण मग नेमकं कोण याच्यात याला ऍडमिशन कोणासाठी हे होणार आहे पटकन. तर मित्रांनो, प्रथम येणाऱ्या प्राधान्य मर्यादित 50 जागा, म्हणजे थोडक्यात काय तर जो प्रथम येईल, कारण जागा 50च आहे, जो प्रथम येईल तो याला मित्रांनो याच्यासाठी या काय म्हणतात या प्रोग्रामसाठी या सगळ्या मोफत असणाऱ्या या काय आपण जे बोर्डेज करिअर अकॅडमी आणि बार्टी जो प्रोग्राम राबवत आहे याच्यासाठी तो पात्र असेल, पहिला प्रथम येणारा. त्याच्यानंतर सदर प्रशिक्षण कार्यक्रम हा अनुसूचित जातीतील 18 ते 35 वयोगटातील युवक युवतींसाठीच आहे. आता हे Borde's career academy, Borde's education society संचलित जी बोर्डेज करिअर अकॅडमी आहे ही छत्रपती संभाजीनगरला आहे आणि याची जी मुख्य शाखा आहे ती छत्रपती संभाजीनगरला संत एकनाथ रंग मंदिर आहे उस्मानपुऱ्यामध्ये, त्याच्या बाजूला आहे. आता जर का तुम्ही बाहेर गावचे असाल, म्हणजे महाराष्ट्रातील कुठलेही रहिवासी असाल आणि तुम्हाला लगेच येणं शक्य होत नाही आहे संभाजीनगरला, तर मित्रांनो इथं QR code आहे बघा, याला तुम्ही स्कॅन करा.
याच्यावर प्रेस करा, लगेच तुम्ही त्या QR कोडला, हा QR code open होईल, त्याच्यात गुगल फॉर्म आहे, तो गुगल फॉर्म व्यवस्थित भरा, ठीक आहे ना. म्हणजे तुमचा फॉर्म आमच्याकडे येईल आणि सोबत लगेच डॉक्युमेंट या दिलेल्या नंबरवर, आता नंबर कोणता कोणता आहे तर याच्यावर दिलेले नंबर आहे मित्रांनो, कॉन्टॅक्ट नंबर इथे बघा, तुम्ही बघू शकत असाल 9881062048 किंवा 8857881792 या नंबरवर लगेच ते सगळे जे डॉक्युमेंट आहेत जे मी तुम्हाला आता सांगणार आहे, हे काय करा ते व्हॉट्सअपला पाठवून द्या, ठीक आहे ना. आणि आता तुम्हाला नुसतं ते व्हॉट्सअपला पाठवून तुम्हाला थांबायचं नाही आहे, तर हे सगळं तुम्हाला इथे येऊन त्याचं ऍडमिशन करायचं आहे, म्हणजे संभाजीनगरला. मी जे सांगतोय ते यासाठी की बा तुम्ही गुगल फॉर्म भरला की आम्ही तुम्हाला कॉन्टॅक्ट करू, तुमचं एक आमच्याकडे फॉर्म असेल है ना, म्हणजे गुगल फॉर्म आलेला असेल, पण प्रत्यक्षात तुम्हाला इथे येऊन हे सगळे ऍडमिशन प्रोसेस कंप्लीट करावं लागणार आहे विथ डॉक्युमेंट. इच्छुक उमेदवारांनी खाली दिलेला QR code किंवा गुगल फॉर्मद्वारे मूळ माहितीसोबत भरावा व आपला प्रवेश निश्चिती करण्यासाठी मूळ कागदपत्रासह प्रशिक्षण केंद्राला म्हणजे बोर्डेज करिअर अकॅडमीला भेट द्यावी, मी आता सांगितल्याप्रमाणे, ठीक आहे. प्रशिक्षण सुरू झाल्याच्या नंतर उमेदवारांना 3 महिने रेग्युलर हे करावं लागणार आहे, कोणालाही ॲबसेंट म्हणजे गैरहजर राहता येणार नाही. आणि मित्रांनो, जर का तुम्ही गैरहजर असाल तर मग मात्र तुम्हाला याची सगळी संधी जी आहे तुमची ही जाणार आहे. प्रशिक्षणासाठी निवड झालेल्या पात्र उमेदवारांना मास त्याची जी मंथली जी अटेंडन्स आहे ती 80% बंधनकारक असणार आहे, है ना. म्हणजे त्याला 80% जी त्याची उपस्थिती ही लागणारच आहे. आता अर्ज किती तारखेपर्यंत द्यायचा आहे तर 10 जानेवारी 2026 पर्यंत अर्ज स्वीकारण्याची ही अंतिम तारीख आहे, ठीक आहे. आणि प्रशिक्षण सुरू होणार आहे 12 जानेवारी पासून. 11 जानेवारीला या कागदपत्राची तपासणी होणार आहे, समजून घ्या नीट. 10 जानेवारी 2026 ही कागदपत्र मूळ कागदपत्र सोबत येऊन स्वीकारण्याची अंतिम तारीख आहे प्रशिक्षण केंद्रावर, म्हणजेच बोर्डेज करिअर अकॅडमीच्या या केंद्रावर, ठीक आहे, मी सांगितलेल्या संबंधित ऍड्रेसवर. 11 तारखेला याची छाननी होईल आणि 12 तारखेपासून मित्रांनो हे प्रशिक्षण सुरू होईल. कागदपत्र काय काय लागणार आहे हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. शैक्षणिक प्रमाणपत्र, तुम्ही थर्ड इयर अपियर असाल त्याची मार्कशीट लागणार आहे सेकंड इयरची, ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्ही ग्रॅज्युएट आहात त्याचं प्रूफ लागणार आहे, पोस्ट ग्रॅज्युएट आहात त्याचं प्रूफ लागणार आहे, गुणपत्रिकांची झेरॉक्स मी आता सांगितल्याप्रमाणे, सॉरी, शाळा आणि कॉलेज सोडल्याचा दाखला झेरॉक्स, हा, अनुसूचित जातीचा दाखला म्हणजे कास्ट सर्टिफिकेट, त्याची झेरॉक्स, आधार कार्डाची झेरॉक्स, ठीक आहे, डोमासाईल सर्टिफिकेट म्हणजे अधिवास प्रमाणपत्र, निवासी प्रमाणपत्र किंवा रेशन कार्ड, लाईट बिलची झेरॉक्स, 2 पासपोर्ट आकाराचे फोटोग्राफ, 2 फोटोग्राफ, बँक पासबुकची झेरॉक्स, पॅन कार्डची झेरॉक्स आणि हे सर्व कागदपत्र जे आहे हे तुम्हाला सेल्फ अटेस्टेड करूनच घेऊन यायचे आहे. ठीक आहे, एवढे कागदपत्र याच्यासाठी महत्वाचे आहे. याच्याशिवाय तुम्हाला या प्रशिक्षणाचा लाभ घेता येणार नाही. 10 तारीख, 10 जानेवारी शेवटची तारीख आहे कागदपत्र सबमिट करायची. 11 तारखेला त्याचं काय होईल, छाननी होईल, म्हणजे त्या कागदपत्रांची पडताळणी होईल आणि 12 तारखेपासून प्रशिक्षण सुरू होईल. आता या सगळ्या प्रशिक्षण जे सुरू होणार आहे ते बोर्डेज करिअर अकॅडमीमध्ये, जे बोर्डेज एज्युकेशन सोसायटी संचलित बोर्डेज करिअर अकॅडमी आहे, मी आधी सांगितल्याप्रमाणे छत्रपती संभाजीनगरला संत एकनाथ रंगमंदिरच्या बाजूला याची मुख्य शाखा आहे, तिथे होणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9881062048, दुसरा आहे 8857881792. ठीक आहे, तर ही सगळी माहिती तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचली असेल असं मी समजतो. काही डाऊट असेल तर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, मी सांगितलेल्या त्या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि तुमचे डाऊट क्लिअर करून घ्यायचे आहे. ठीक आहे ना. तर मला असं वाटतंय की सगळी माहिती तुम्हाला व्यवस्थित कळाली असेल आणि अजून काही डाऊट असेल तर मी आता सांगितल्याप्रमाणे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, पण 10 तारखेच्या आतच हे सगळं तुम्हाला करायचं आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करायला विसरू नका, कारण याच्यानंतर हा कोर्स झाल्याच्या नंतर तुम्हाला नोकरीची संधी सुद्धा आम्ही उपलब्ध करून देणार आहोत, है ना. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा शेअर करायला विसरू नका. चला इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.